त्यासाठी काम करत आहे. मी सैराटमध्ये जो सीन मगाशी तुम्ही बघितला की गुटखा, मला लहान मी होतो तेव्हापासून मला आठवते, आजूबाजूचे माझा एक मित्र होता, तो काही खायचा नाही, प्यायचा, असं व्यसन कुठलं करायचं नाही. अचानक एक दिवशी गुटख्याचा तोबरा तोंडात घेऊन 11वी 12वीत असू आम्ही, आणि आला आणि आम्हाला दिसेल असं सारखंच एक झाली की दुसरी पुडी, तिसरी पुडी, त्याला एक दोनदा चक्कर पण येऊन गेली असेल मध्ये, कारण खायची सवय नाही. आणि काय झालं, काय बोलायला तयार नाही, काय म्हणलं टेन्शन आलं. मला खूप हसायला आलं. अच्छा काहीतरी टेन्शन आलं सारखं त्याला. आणि त्या त्या वयात नेमकं म्हणजे प्रॉमिनंटली मुलीचं टेन्शन येतं की तिनं बघितलीच नाही, बोललंच नाही, आणि गुटखा खाल्ला तर अजून बोलणार नाही. मला खूप हसायला, म्हटलं आता मग ह्यानं काय उपाय होणार आहे. आम्ही जर त्याला त्याच्याशी बोललो, म्हटलं आता मग असं काय होणार आहे, गुटखा खाल्ल्यावर काय होतं, टेन्शन जातं का? तर मला हे तर खूप वाटतं की टेन्शनचा निवारा करण्यासाठी तर व्यसन अजिबातच शक्य नाही, होतच नाही त्यानं काय. मग आम्ही खूप म्हणजे मी खूप त्याला उपरोधानं आणि चेष्टेनं बोललो आणि त्यालाही कळलं, तोही हसायला लागला की हे जरा फिल्मी होते म्हणून, ती नाही का लगेच असं. आणि आपल्या फिल्ममध्ये पण खूप सांगितले की मग दारू घेऊन रस्त्यानं फिरायचं, दुःख झाले, यातना झाल्या, मग आपल्याला जरा हिरोईक वाटतं. अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणून सैराटमध्ये मला आवर्जून वाटलं की म्हणजे किती ही तर खूप विचित्र गोष्ट आहे. ते गुटखा असा घाणेरडा प्रकार आहे, मला खूप गंमत वाटते. म्हणजे व्यसन जरी केलं, काही स्टाईल म्हणून करतात आणि काही कळत नाही, ते गुटख्याची पुडी खाल्ल्यानंतर असं उडवायचं, ह्याचं पण व्यसन असेल, त्याच्यासाठी ती गुटखा विकत घेऊन खात असतील मला असं वाटतं, ती फक्त उडवायची ती पुडी म्हणून. किंवा धूर निघतो बाहेर, ह्याच्यासाठी सिगरेट पिणारे खूप लोक आहेत. सिगरेट प्रॉपर पिताना येणारे मी अनेक लोक सांगू शकतो, कारण सिगरेट प्यायचं मला खूप चांगलं कळत होतं एक काळ. त्यामुळे ज्यांना सिगरेट पिता येत नाही आणि जे रोज सिगरेट घेऊन फिरतात असे अनेक लोक मी सांगतो. काही छुपे लोक मी म्हणजे गमतीशीर लोक आहेत की जे एकटं असताना सिगरेट नाही तोडत, पण चार चौकात आले की असं वाजवायचं विजवायचं इकडं करायचं, आणि कुणी गेलं की पटकन विझवून ठेवून देतात सिगरेट. अशी लोक मी खूप बघितले. मग व्यसनाची मला खूप माहिती की खूप कारण आहे, दिखाऊपणा करणे, स्टाईल मारणे, ह्याच्यासाठी अनेक पद्धतीने लोक हे करतात. हे इथपर्यंत आहे तो खूप मजेशीर आणि हे राहतं, पण जेव्हा तुम्ही ते ॲडिक्शनकडे जाता तेव्हा ते अति डेंजरस होत जातं. गर्द आणि हे असेल, तुम्ही मुंबईसारख्याच ठिकाणी किंवा माझ्या म्हणजे मला आत्ता खरं तर दुर्दैवाने ही आठवण सांगावी लागते, माझ्याच गावात किंवा आजूबाजूच्या परिसरात एकदम तरुण पोरं गर्द आणि असं त्या ठिकाणी पोचायला लागले आणि ती गर्द आणि हे करतात आणि इतकं अतिरेक करतात. म्हणजे अगदी 18-19 वर्ष वयाच्या म्हणजे त्या त्या अवस्थेत त्या पोरांनी खरं तर खूप आनंद घ्यायला पाहिजे होतं, खेळायला पाहिजे होतं, पोहायला पाहिजे होतं, क्रिकेट अमुक तमुक काही खेळायला पाहिजे होतं, प्रेमात पडायला पाहिजे होतं. त्या वयात फक्त नाटक म्हणून गर्द घ्यायला लागली आणि इतकं ॲडिक्शन झालं की एक दोघांनी आत्महत्या केल्या.
आणि काहीच नाही, कारणच नाही, आत्महत्या करायचं काय कारणच नाही, काही कळतच नाही, पण फ्रस्ट्रेट झालं. एका आवर्तनानंतर तुम्हाला काय कळणंच बंद होतं, तुमचा विचार, तुम्ही ह्या जगण्याच्या लायकच राहत नाही. आणि हे व्यसन त्या अर्थानं तुम्हाला निकामी करून टाकतंय, तुमचं शरीर बरबाद करतं, तुमचं विचार करण्याची जी पद्धत आहे तीच जर तुम्हाला जर करताच आलं नाही, कुठल्याच गोष्टीचा साक्षेपानं जर विचार नाही करता आला तर तुम्ही आयुष्यात काय करू शकाल. तर म्हणून मला वाटतं की किमान एक पोक्त मच्युअर होईपर्यंत तर तुम्ही कशाला हातच नाही लावला पाहिजे. ही तर मला खूप म्हणजे प्रकर्षानं वाटतं की ज्याचं ॲडिक्शन होईल या पातळीवर जाऊ शकतं त्या वयात तर तुम्ही म्हणजे आपण करू नये असं मला वाटतं. आणि म्हणजे सरकारी यंत्रणा आहेत, खरं तर हा सगळा समाज म्हणून जी आपला डोलारा आहे, व्यवस्था आहे, हे एका पातळीवर कधी कधी हे जंगली पद्धतीचं वाटतं, जंगलराज पद्धतीने वाटतं. म्हणून मला इंडिव्हिज्युअल माणसांना स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि हे आपापल्या जवळ.